श्री स्वामी समर्थ. आज बुधवार एकोणतीस मे दोन हजार चोवीस, वैशाख कृष्ण षष्ठी. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजनांची आखणी करणं आणि अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. अनुकूल ग्रहमानामुळे आज तुम्ही विपरीत प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. विशेषतः लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज दक्षतेनं निर्णय घ्यावेत. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक आणि कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये तुम्हाला आज यश येईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. त्यामुळे आज आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आज आर्थिक आवकही वाढेल आणि खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. असं संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांची आखणी करणं, त्याची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील आणि मोठ्या जबाबदाऱ्यांनाही सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. त्यामुळे तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान मर्तब वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं प्रलंबित होती त्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज केलेला पाठपुरावा हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश देणारा ठरू शकतो. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. त्यामुळे व्यवहारामध्ये विशेष दक्षता बाळगावी. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज आर्थिक फसवणुकीचीही शक्यता आहे. एकंदरीतच आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमचे व्यावसायिक अंदाज योग्य ठरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्साही आणि आत्मविश्वासाचा जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल.